कोल्हापुरातील कावळा नाका इथं शासकीय रेस्ट हाऊस असून हा पूर्ण परिसर हेरिटेजमध्ये नोंद आहे. या जागेवर बांधकाम परवानगी देऊ नये, तसंच या ठिकाणी सर विश्वेश्वरय्या यांच्या नावानं कलादालन उभं करण्याची मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. कोल्हापुरातील कावळा नाका इथं शासकीय रेस्ट हाऊस आहे. राधानगरी धरणाचं काम सुरू असताना राजर्षी शाहू महाराज यांच्या निमंत्रणावरून भारताचे प्रख्यात सिव्हिल इंजिनियर सर विश्वेश्वरय्या हे वेळोवेळी कोल्हापुरात आले होते. त्यावेळी त्यांचं वास्तव्य कावळा नाका रेस्ट हाऊसमध्ये असायचं. त्यामुळं हा परिसर हेरिटेज यादीत समाविष्ट करण्यात आलाय. महापालिकेच्या दुसऱ्या विकास आराखड्यामध्ये या जागेवर सार्वजनिक आणि निमसार्वजनिक वापर आहे. या जागेचा वापर बदलायचा असेल तर महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन आणि नगर रचना अधिनियमान्वये कार्यवाही करूनच बदल केला जाऊ शकतो. मात्र महाराष्ट्र शासनानं एम आर टी पी कायद्यानुसार कार्यवाही न करता सतरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी साध्या पत्रानं सध्याच्या कायद्यानुसार कार्यवाही करण्यासंबंधी कळवलंय. हेरिटेज परिसरामध्ये हा नियम वापरण्याचा शासनाला कोणताही अधिकार नाही, असं जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी सांगितलं. ही जागा कोणत्याही विकसकाला न देता सर विश्वेश्वरय्या यांचा गौरव व्हावा म्हणून त्यांच्या नावानं कलादालन उभं करावं, अशी मागणी शिवसेनेच्या वतीनं निवेदनाद्वारे प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्याकडे केली आहे. सर्व कायदेशीर बाबी तपासून संबंधित जागेचा निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आलाय. यावेळी विजय देवणे, सुनील मोदी, विशाल देवकुळे, अवधूत साळोखे, राहुल माळी, कमलाकर जगदाळे, दत्ताजी टिपुगडे, रवी इंगवले, युवराज खंडागळे, प्रसाद कुलकर्णी, शशिकांत बिडकर उपस्थित होते.